अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आपल्या संस्कृतीची बर्मुडा होण्याआगोदर सांभाळणे गरजेचे, मकरंद अनासपुरे यांचं प्रतिपादन. तर पानिपत शौर्यदिनानिमित्त सरदार जानराव वाबळे यांच्या घडीचे केले पुनर्जीवन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda तालुक्यातील म्हाता पिंपरी येथील लढवय्ये सरदार जानराव वाबळे पाटील यांच्या वास्तू स्वरूपातील असलेल्या स्मृती जपण्याचे अवघड व अतुलनीय कार्य वाबळे परिवारानं केलं आहे. आज पानिपत शौर्यदिनानिमित्त सरदार जानराव वाबळे यांच्या निवासस्थानी त्यांच्या गढीचे पुनर्जीवन करण्यात आले. आयोजित कार्यक्रमासाठी पानिपत कादंबरीचे लेखक विश्वासराव पाटील, तर प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे तसेच प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड ह्या उपस्थित होत्या. यावेळी दक्ष टाइम्स 24 बोलताना मकरंद अनासपुरे तर प्राजक्ता गायकवाड व विश्वासराव पाटील म्हणाले,
विक्रमजी वाबळे आणि नितीनजी वाबळे आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांनी एक जुना वाडा, जो वंश परंपरागत वाडा असतो, त्याचं कुठल्याही प्रकारचं धनलोभाने किंवा व्यावसायिकीकरण न करता त्यांनी पुनरुज्जीवन केलं, ही मला खूप महत्त्वाची गोष्ट वाटते. पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना ही वास्तू किती जुन्या काळातली आहे, त्याच्याबरोबरचा इतिहास काय आहे, याचा शोध घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. डॉक्टर अनिल दुधानेंनी त्या कामात त्यांना मदत केली. शिलालेखावरची समाधी त्यांना शोधून दिली शिलालेखावरनं. आणि मला वाटतं नवीन येणाऱ्या पिढ्यांसाठी हा आपला लुप्त होत जाणारा इतिहास समोर येणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. त्याशिवाय आपल्यामध्ये चैतन्य नवीन पिढ्यांमध्ये येणार नाही असं मला वाटतं. कारण शेवटी इतिहास आपला किती दैदिप्यमान आहे त्यावर पुढच्या पिढ्या घडत असतात. तर मला वाटतं की या निमित्ताने त्या पिढ्या घडायला सुरुवात व्हावी अशा मनापासूनच्या सदिच्छा आहेत. shrigonda तालुक्यात मी दुसऱ्यांदा आलो आहे, कारण श्रीगोंद्याला मी याच्या अगोदरसुद्धा 12 वर्षापूर्वी आलो होतो. पण हळूहळू एक बदल चांगल्या सकारात्मक पद्धतीचा दिसतो आहे, तो आनंददायी आहे. की जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढे गडकिल्ले आहेत त्यांना सुस्थितीत ठेवून नुसतं तेवढंच नाही करायचं, तर त्यावर अलीकडच्या काळातलं डिजिटल माध्यम वापरून, अत्याधुनिक विज्ञान वापरून तिथला इतिहास जिवंत करता येतो का आणि तो शाळांमधल्या मुलांना दाखवता येतो का, त्या कामी लोककलावंतांचं सहाय्य घेता येतं का, लोककलावंतांचं सहाय्य घेऊन एखाद्या शाळेला एखाद्या किल्ल्यावर, उदाहरणार्थ सिंहगडावर, इथं नेमका काय इतिहास घडला होता हे जर शाहिरी पद्धतीनं मांडलं, शिवाय डिजिटल स्क्रीनच्या पद्धतीनं मांडलं, ध्वनीचा उपयोग, प्रकाशाचा उपयोग करून मांडलं, तर मला वाटतं त्या नवीन पिढीला ते सळसळणारा दैदिप्यमान इतिहास अगदी निश्चितपणे पोहोचेल.
दादा, आपलं इतकं व्यस्त सगळं वेळापत्रक असतं, त्यातनं आपण हा वेळ काढला, नेमकं याच्या मग काय कारण आहे?
कसं असते, काही गोष्टी ह्या आपल्याला आकर्षित करून घेणाऱ्या असतात. एक वाडा जिथे आता जनरली विश्वासराव पाटलांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की बऱ्याचदा हॉटेल करण्याकडे त्याचा कल असतो किंवा एखाद्या व्यावसायिक गोष्टीसाठी ती वापरण्याचा कल असतो, पण या ठिकाणी मात्र जसा आहे तसा वाडा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं ती फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याने मला आकर्षण घेतलं.
नमस्कार, मी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड. आज आहे मकर संक्रांत. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आज अनोखा दिवस म्हणजेच पानिपत शौर्य दिन. या दिनाच्या निमित्तानं मी आज इथे म्हातार पिंपरी या गावी आलेली आहे आणि खूप अनोखा असा इथे कार्यक्रम होता. खरं तर खूप छान वाटतं एक मराठी मुलगी म्हणून, कारण पानिपत शौर्य दिन या दिनाच्या निमित्तानं इथे सरदार जानराव वाबळे यांच्या स्मारकाला मी अभिवादन केलं आणि खऱ्या अर्थानं इथला जो इतिहास आहे तो मी जाणून घेतला. मी एक कलाकार आहे, त्यामुळे मला असं वाटतं की माझी कला, माझ्या कलेच्या माध्यमातून इतिहास जपण्याची किंवा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे, तर मी ती जबाबदारी कायम नक्कीच पार पाडेल. आणि जशी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका झाली तशाच ताकदीच्या अनेक ऐतिहासिक भूमिका साकारायला मला नक्की आवडेल आणि जर मला भविष्यात कधी तशी संधी मिळाली तर मी नक्की साकारेल. मी कायम असं म्हणते की हा इतिहास आपला आहे, ही संस्कृती आपली आहे, ती परंपरा आपली आहे, त्यामुळे तो इतिहास जपण्याची जबाबदारीसुद्धा आपलीच आहे आणि फक्त मी किंवा फक्त तुम्ही लोकांनी नाही तर सगळ्यांची ही जबाबदारी आहे. त्यामुळे आपली संस्कृती आणि आपली परंपरा जपण्यासाठी खऱ्या अर्थानं सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे असं मला वाटतं. खूप छान वाटतं आणि खरं तर त्यांचं म्हणजे संपूर्ण वाबळे परिवाराचं खूप मनापासून कौतुक करण्यासारखी ही गोष्ट आहे, कारण आत्ताच्या सध्याच्या काळात इंडस्ट्रियलायझेशन खूप होतं आहे आणि या इंडस्ट्रियलायझेशनच्या काळामध्ये त्यांनी आपला इतिहास जपण्याची किंवा ही जी ऐतिहासिक वास्तू आहे ती जपवण्याचं खूप महत्त्वाचं आणि मौल्यवान काम केलेलं आहे. त्यामुळे हा इतिहास आणि ही जी काही ऐतिहासिक वास्तू आहे ती पाहण्यासाठी फक्त महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण भारतातून लोकांनी यावं या निमित्तानं मी सगळ्यांना आव्हान करते. आणि पुन्हा एकदा पानिपत शौर्य दिनाच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना आणि त्याचबरोबरीनं मकर संक्रांतीच्या निमित्तानं शुभेच्छा देते. धन्यवाद.
म्हातार पिंपरीमध्ये पानिपतच्या स्मरणाचा हा कार्यक्रम झाला, तो केवळ अद्वितीय होता. या गावचे सरदार वाबळे यांच्या नावाचं आणि पानिपतच्या वीरांचं जे जागरण गावकऱ्यांनी केलं, हा एक नवा पायंडा आहे. आणि पानिपत महायुद्ध हे किती दैदिप्यमान होतं हे आता गावागावामध्ये महाराष्ट्रात पसरू लागलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी आलो आणि खूपच हृदय असा सोहळा झाला. shrigonda ही पूर्वीचा हा चांभार गोंदा, चांभार गोंद्याची जागीर आहे. इथे राणोजी शिंदे हे इथले पाटील होते, त्यामुळे त्यांना दिल्लीचा सरदार आपण आहोत यापेक्षा आपण श्रीगोंद्याचे चांभार गोंद्याचे पाटील आहोत याचा खूप अभिमान वाटायचा. आणि ही उत्तम अशी भूमी आहे.
तर जे आता इथं महादजी शिंदेची भूमी आहे, या अनुषंगानं भविष्यामध्ये काय त्याच्यावर लेखन करण्याची काय आपली इच्छा?
आता मी एकटा माणूस किती ठिकाणी लेखन करणार, पण मला असं वाटतं की संभाजी महाराजांची जिथं जी बेछूट मिरवणूक निघाली, तो जो किल्ला आहे भीमेकाठचा, त्या किल्ला एक मोन्युमेंट म्हणून जपला जावा.
सरदार जानराव वाबळे यांचे वंशज विक्रम वाबळे यांनी दक्ष टाइम्सशी बोलताना सांगितलं.
आज पानिपत शौर्य दिनानिमित्त सरदार जानराव वाबळे यांच्या वंशजा वारस नुसार मी आज हा आपण कार्यक्रम वाबळे परिवाराने आयोजित केला होता. इतिहासाची नोंद राहावी, इतिहासाच्या पुढच्या येणाऱ्या पिढीला याची माहिती असावी म्हणून हा वाडा संवर्धित केला. त्याचबरोबर पुढच्या जनरेशनला हे कळलं पाहिजे की बाबा इतिहास जर फाउंडेशन व्यवस्थित असेल तर वर्तमान आणि भविष्य चांगलं असू शकतो. आणि ज्यांनी आपल्यासाठी रक्त सांडलं अशा लोकांना विसरून चालणार नाही. त्यांचं आपण दरवर्षी म्हणजे प्रत्येक दिवशी त्यांचं स्मरण झालंच पाहिजे. या दिवशी जवळ 1.5 लाख पब्लिक, जसं पाटील साहेबांनी सांगितलं, धारातीर्थी पडलं, त्यात आमचे पण होते, सगळ्यांचेच होते, प्रत्येकाचा एक एक होता. हे प्रत्येकाला त्याची जाणीव असावी म्हणून हे एक उपक्रम आहे. म्हणजे इथं आमचं बालपण गेलेलं आहे, इथं आम्ही राहिलेलो आहोत, इथं आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत. आणि एक ऐतिहासिक वास्तूमध्ये राहिल्यानंतर ॲटोमॅटिकली तुम्हाला ते प्रेरणा येतेच की आपण कोण आहोत याचं आपल्याला त्याचं भान राहतं. आणि ते भान आम्ही ठेवतो आहे. हा वाडा भविष्यात आता आमचे हा वाडा, ह्याच्यानंतर पलीकड वाडा आहे, त्यांचा ऋषीच्या पलीकडे एक वाडा आहे. सगळे वाडे आम्ही हळूहळू सगळी नवीन पिढी संवर्धित करणार आहे. मग भविष्यामध्ये सर्व मिळून एक निर्णय घेऊया, त्यावेळेस ठरवू आपण काय करायचं हे करायचं.
जी आता नवीन पिढी आहे त्यांना आपण काय सांगाल?
नवीन पिढीने इतिहास विसरू नये, इतिहासाची जाणीव ठेवावी. पानिपत घडलं, आज पाटील साहेबांनी सांगितलं की एका दिवसात सकाळी 9 वाजता युद्ध सुरू झालं आणि 4:30ला संपलं. म्हणजे काय घडलं असेल? आज 1000 लोकांची आम्हाला मॅनेजमेंट करायची झाली तर आम्ही 10 दिवस राबतोय. त्यावेळेस एवढं पब्लिक इथून जाणं, एवढं सैन्य इथून गेलं की बाबा इथून 40 ते 50 हजार सैन्य गेलं, कशी मॅनेजमेंट असू शकते? थोडा विचार केला. आणि त्यावेळेची यंत्रणा काहीच नव्हती, रोड नाही, फोन नाही, काही नाही, पाणी नाही, आणि अशा थंडीच्या कडाक्यामध्ये सैन्य गेलं. थोडी तरी आपल्याला जाणीव पाहिजे, हा उद्देश.
अहिल्यानगर जिल्ह्यातील shrigonda तालुक्याला ऐतिहासिक वारसा असल्यानं तो पुढील पिढीच्या समोर आणण्याची गरज असल्याचं अनेक जाणकार मंडळी सांगतात. त्या दृष्टीनं तालुक्यातील काही तरुण कार्यकर्ते सरसावले असल्यानं अनेक जण समाधान व्यक्त करत आहेत. यावेळी उपस्थितांचे आभार सामाजिक कार्यकर्ते स्मितल वाबळे यांनी मानले. या कार्यक्रमास इतिहासप्रेमी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, shrigonda. अनेक वर्षातील व विविध